आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. मुलीला नीट परीक्षेत अपेक्षेप्रमाणे गुण न मिळाल्यामुळे पित्याकडूनच अमानुष मारहाण करण्यात आली. फार दूरची नव्हे, आपल्या सांगलीतल्या आटपाडीची घटना आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे या मारहाणीमध्ये त्या मुलीचा मृत्यू झालाय. आश्चर्य याचं वाटतं की ही मारहाण करणारा हा बाप एका शाळेचा मुख्याध्यापक आहे. दिवसागणिक मुलांसोबत वावरणारा, मुलांची मानसिकता समजून घेणारा आणि त्यांच्या कमी अधिक प्रगतीत त्यांच्यासोबत उभं राहून मार्गदर्शन करणारा व्यक्ती म्हणून शाळेच्या मुख्याध्यापकांकडे बघितलं जातं. पण इथे मात्र वेगळंच दिसलं. शाळेला न्याय या मुख्याध्यापक गुरुजींनी शाळेतला न्याय हा आपल्या घरी लावला नाही आणि गुण कमी मिळालेल्या लेकीला अक्षरशः लाकडी खुंट्यानं मारलं. काय चूक होती त्या मुलीची? परीक्षेत तिची ताकद कमी पडली हीच ना? मग त्यासाठी जीव घ्यायचा असं कुठल्या पुस्तकात सांगितलंय? स्पर्धेच्या रेसमध्ये पालक मुलांना असे का ढकलतायत? स्वप्नपूर्तीची ही कुठली जीवघेणी शर्यत आणि याच अपेक्षांचं ओझं या मुलांसाठी जीवघेणं ठरतंय? याच सगळ्या प्रश्नांचा आपल्याला आज शोध घ्यायचा आहे. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत संदीप वाकचौरे, शिक्षण अभ्यासक तज्ज्ञ आहेत, डॉक्टर श्रुती पानसे आहेत, मानसोपचार तज्ज्ञ आहेत आणि पालक प्रतिनिधी म्हणून अरुंधती चव्हाण आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होतील. मी सुरुवातीला वाकचौरे सरांकडे जाईन. वाकचौरे सर, या घटनेबद्दल तुमचं पहिलं इम्प्रेशन, तुम्ही काय सांगता, हे कशाचं प्रतीक आहे?
पालकानं मुलीला मार्क कमी मिळालेत म्हणून तिला मारहाण करणं आणि तिच्या मृत्यूला जबाबदार ठरणं ही गोष्ट शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये अत्यंत दुःखदायक आहे.
हम्म
गेले काही वर्ष शिक्षणाच्या संदर्भानं जेव्हा विचार होतो आहे तेव्हा तो केवळ मार्क ओरिएंट एज्युकेशन इतकाच तो होतो आहे. मार्क केंद्रित शिक्षणाची व्यवस्था, मुलीचे मार्क म्हणजे आपली प्रतिष्ठा, मुलाचे मार्क म्हणजे आपली प्रतिष्ठा, शिक्षणाचा मूलभूत विचारच आपल्या एकूण प्रक्रियेमधून आता जवळपास हद्दपार झाला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि म्हणून माझ्या मुलीला मार्क कमी मिळत असतील तर त्यामध्ये माझी प्रतिष्ठेचं हनन आहे, ही भावना पालकांच्या मनामध्ये अलीकडे निर्माण होते आहे. आपल्या मुलीची अभिरुची, मुलांची क्षमता, मुलांचा कल हे काही समजून न घेता केवळ आम्ही अपेक्षा जर मुलाकडून ठेवत असू तर याचा सरळ अर्थ आहे भविष्यामध्ये सुद्धा या प्रकारच्या गोष्टी घडत राहतील.
हम्म हम्म हम्म
अलीकडच्या कालखंडामध्ये या संख्या, या आत्महत्या किंवा एकूण अशा प्रकारच्या घटना वाढताना दिसत आहेत.
हम्म
मागील 2-3 महिन्यापूर्वी बारामती सारख्या एका शहरामध्ये चौथीच्या मुलाला अभ्यास करत नाही म्हणून पालकांनी मारहाण केली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. या घटना सरळ सांगतायत की आम्हाला मुलाला शिक्षण द्यायचं नाहीये तर आमच्या अपेक्षांचं ओझं त्यांच्यावर लादायचं आहे आणि आमच्या स्वप्नाची परिपूर्ती त्यांच्याकडून करून घ्यायची आहे.
हम्म हो. हम्म हम्म
स्वप्नांची परिपूर्ती करून घेण्यासाठी आमची पाल्य आहेत. आम्ही मुलांचे मालक झालो आहोत, आम्ही मुलांचे पालक नाही आहोत, ही भावना अलीकडे दृढ होत चालली आहे आणि आता हा दुष्परिणाम आहे असं मला वाटतं.
हम्म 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 बर, डॉक्टर पानसे, मानसोपचाराच्या मानसिकतेच्या दृष्टीने ज्या वेळेला या घटनेकडे आपण बघतो, काय त्या बापाच्या मनात चालत असेल, काय त्या मुलीच्या मनात सुरू असेल या क्षणाला, आणि ही मानसिकता येते कुठून की मार्क कमी मिळाले म्हणून जीव जाईपर्यंत मारायचं, लाकडी खुंट्याने मारायचं, कुठून ही मानसिकता येते?
म्हणजे आपण जर त्या घटनेत आणि जर व्हिज्युअलाइज केलं की ते घर, त्या घरातला तो मुख्याध्यापक असलेला बाबा आणि कमी मार्क पडलेली ती मुलगी आणि मरेस्तोवर मारलंय, याचा अर्थ तो बाबा रागाने किती बेभान झाला असेल याची आपण फक्त कल्पना करू शकतो.
खरंय.
म्हणजे राग येणं स्वाभाविक आहे, ताण-तणाव होणं स्वाभाविक आहे.
हं.
पण त्या बाबाला जो मुख्याध्यापक आहे स्वतः, त्याला हे भानच राहिलं नाही की आपण कुठे थांबायचंय.
हं. हं.
म्हणजे संदीप सर जसं आत्ता म्हणाले तसं, की आपण मालक झालोय मुलांचे, ही गोष्ट इतकी खरी आहे, की असं वाटतं आपल्याला की आपलं हे एक प्रोजेक्ट आहे.
हं.
हे प्रोजेक्ट आहे आपलं. आपलं मूल म्हणजे आपलं प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यावर आपली प्रतिष्ठा अवलंबून आहे.
हं. हं.
तर ह्या सगळ्याचं असं आहे की अपेक्षा, ताणतणाव यामुळे ब्रेनमधलं कॉर्टिसॉलचं प्रमाण इतकं वाढलं, की ते कंट्रोलेबलच झालं नाहीये त्या बाबाला.
हं. हं. हो.
या सगळ्या बाबतीत मला अजून एका ठिकाणी जसं की चौथीतल्या मुलाला सुद्धा आता मारलं.
हं.
हे समोर येणाऱ्या घटना आहेत कारण ते मृत्यू आपल्यासमोर दिसतायत.
खरंय.
पण मला असं म्हणायचंय की मृत्यू दिसले नाहीयेत, मृत्यू झाले नाहीयेत, पण मारहाणीच्या घटना किती घडत असतील?
खरंय.
इथे आपल्याला खरं तर म्हणजे जे आता लहान मुलं आहेत, जिवंत मुलं आहेत, की जी रोज शिक्षणाचं काम करतायत, स्वतःला फुलवण्याचं काम करतायत. पण जर अपेक्षांचं इतकं ओझं त्यांच्यावर लादलं, तर ही जी आता जी मुलं आपल्याला सुपात दिसतायत, काही जात्यात भरडली जातायत, पण सुपातली मुलं आपल्याला बघायला पाहिजेत.
हं. हं. खरंय.
आणि मुख्य म्हणजे दुसऱ्या कोणी जर हे बघितलं असतं, केलं असतं, तर आपण म्हटलं असतं की पालक म्हणून त्यांनी ते केलं.
हं.
पण इथे हा नुसता पालक नाही, तो शिक्षक आहे, तो मुख्याध्यापक आहे.
खरंय.
मग जर मुख्याध्यापक माणूस हा जर इतका बेभान होऊन जर मारत असेल, तर विचार करता येईल की इतर जे पालक आहेत, साधे सामान्य पालक, त्यांच्यावर किती बर्डन आहे या शिक्षण व्यवस्थेचं.
हं. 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 बर. मी
छोट्या-छोट्या मुलांवर किती ओझं आहे शिक्षणाचं आणि तर ह्याचा विचार की किती
खरंय, खरंय. अगदी, अगदी. आणि ह्याच गोष्टी कुठेतरी आपल्याला पॉइंट आउट करायच्यात की सिस्टीममध्ये अशी काय गोष्ट आहे की इतक्या टोकाचे स्टँड हे मुलं घेत आहेत, पालक घेत आहेत, काय कारण आहे?
अगदी.
आपण पालक प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, अरुंधती चव्हाण आहेत. अरुंधतीताई, ही जी घटना घडली याच्यामध्ये वडिलांनी केलेल्या कृतीचं कुठेही समर्थन अजिबात होऊ शकत नाही. पण एक नक्की डॉक्टर पानसेंनी जसं सांगितलं की जीव जरी गेला नाही तरी पालकांकडनं मुलांवरती अभ्यास करण्यासाठी, गुण मिळवण्यासाठी, विशिष्ट शाखा निवडण्यासाठी, विशिष्ट करिअर निवडण्यासाठी सक्ती केली जाते. त्यासाठी त्यांना अगदी पहिलीपासून ग्रूम केलं जातं. हे कशाचं प्रतीक आहे? पालकांची ही मानसिकता कशामुळे बदललेली आहे, कशामुळे बनलेली आहे? आपल्याकडच्या सिस्टीमवरच्या कुठच्या गोष्टीवर बोट ठेवता येईल का?
पालकांची ही मानसिकता पहिल्यापासूनच होती, पण आत्ता कसं झालेलं आहे की ते वाढत चाललंय. म्हणजे मुलांना समजून घेतलं जात नाहीये, तर त्यामुळे की जे आहे की अकॅडमिक इंटेलिजन्सला जास्त महत्त्व दिलं जातोय आणि अकॅडमिकच्या रेसमध्ये मुलांना पुढे कसं करायचं ह्याचा विचार केला जातोय. जर आता ह्या केसमध्ये ते स्वतः शिक्षक आहेत, तर शिक्षकांमध्ये मानसशास्त्र हे पहिलं त्यांना माहिती पाहिजे.
खरंय.
तसंच त्यांना बहुविध बुद्धिमत्तेचा कॉन्सेप्ट माहिती पाहिजे की ते काय आहे. आणि दुसऱ्यांना, इतर पालकांना सांगायला त्यांच्यासाठी सोपं आहे, पण स्वतःसाठी स्वतःचे ॲस्पिरेशन्स मुलावर लावायचे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या मुलाला पाहायचं हे चुकीचं आहे. तर ह्यासाठी मला असं वाटतं की पालकांचं जे समुपदेशन आहे किंवा पालकांमध्ये जो अवेअरनेस क्रिएट करायला पाहिजे करिअर काउन्सिलिंगचा, मुलांच्या ॲप्टिट्यूडचा, मुलांच्या इंटरेस्टचा, हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्ही as a PTA United Forum शाळा शाळांमध्ये जाऊन हे काम करतो, परंतु जे सगळीकडेच ते तसं होत नाहीये.
बर.
तर हे खूप गरजेचं आहे, कारण त्याचा मुलांच्या मानसिकतेवर परिणाम होतो. आणि जसं आता आपण म्हटलं की सुपात आणि जात्यात, तर सुपातले जी मुलं आहेत ती जेव्हा मोठी होतात तेव्हा त्यांच्या मनावरती हा खूप मोठा परिणाम झालेला असतो आणि त्यांच्या व्यक्तिमत्वावर पण हा परिणाम होतो.
बर.
तर ही गोष्ट पालकांनी विसरू नये की मुलांच्या आवडीप्रमाणे त्यांना फील्ड निवडायला द्यायला पाहिजे.
बर. संदीप वाघचौरेजी, म्हणजे मला आठवतं एक काळ असा होता की ज्या वेळेला पालकांचं म्हणणं असायचं शिक आणि नोकरी करायला लाग, मग नोकरी काय पण कर, दर महिन्याला पगार घरी यायला पाहिजे. त्याच्या पुढे असं झालं की ते स्पेसिफिक बनायला लागलं की बाबा तू सायन्सच घे, तुला सायन्स झेपणार नाही, तू आर्ट्स घे, नाही जरा बरं असेल तुला बँकेतली वगैरे नोकरी मिळाली पाहिजे, तू कॉमर्स घे, असं ना ते त्याच्यामध्ये विभाग पाडले गेले. आणि त्यानंतर आता पुढे असं होतंय ना की त्या मुलांना पहिलीपासूनच त्यांच्या A+ grades पाहिजेत, आउटस्टँडिंग ग्रेड्स पाहिजेत, दहावीमध्ये 95% पुढे पाहिजे, 100 पैकी 100 किती विषय, हे अशा सगळ्या अपेक्षा लादल्या जात आहेत. जरी आता अरुंधती चव्हाणांनी सांगितलं की काउन्सिलिंग करता येतं, काउन्सिलिंग आम्ही करतोय, पण हे कुठपर्यंत जाईल? आटपाडी तालुक्यातल्या एका छोट्या तालुक्यापर्यंत हे छोट्या गावापर्यंत हे कसं पोहोचणार? कुठे सिस्टीम कमी पडते?
खरं तर अलीकडे पैकीच्या पैकी ही संकल्पना अधिक दृढ होत चालली आहे.
हो.
प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे आणि तो MBBS झाला पाहिजे. माझा मुलगा झाला तर कलेक्टर झाला पाहिजे, त्याला इतर रँक चालणारच नाहीये. मुळात पालकांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या साऱ्या अपेक्षा ज्या आहेत त्या अधिक भौतिक सुखाच्या लालसेनं दिसत आहेत. म्हणजे माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, कशासाठी डॉक्टर झाला पाहिजे? तो चांगला डॉक्टर होण्याची अपेक्षा नाहीये, तो डॉक्टर झाला पाहिजे, त्याने आधी चांगले पैसे कमवले पाहिजे आणि त्याचं पुढचं भविष्य जे आहे ते अधिक सुखाचं, आनंदाचं आणि म्हणजे भौतिकदृष्ट्या सुखात गेलं पाहिजे, अशा मुळात अपेक्षा आहे.
खरंय. हम्म.
त्यामुळे आता आपण जो विचार शिक्षणाच्या बाबतीत करायला हवा की एक शिक्षक ज्या पद्धतीनं आपल्या मुलीशी वागतो आहे की ज्या शिक्षकावर ही जबाबदारी आहे की आपण पालकांचं समुपदेशन केलं पाहिजे.
हम्म.
की आता पानसेताई ज्या म्हणाल्या त्यांचं जे पुस्तक आहे एका अर्थानं की जगामध्ये आता 10 प्रकारच्या बुद्धिमत्ता असल्याचं चित्र समोर आलं आहे आणि प्रत्येक मुलाची बुद्धिमत्ता भिन्न आहे. आपण सचिन तेंडुलकरांची क्रीडा बुद्धिमत्ता, लता मंगेशकरांची सांगीतिक बुद्धिमत्ता आणि एका शिवाजीराव भोसलेची भाषिक बुद्धिमत्ता, आईन्स्टाईनची लॉजिकल बुद्धिमत्ता यांचा असं काही विचार न करता आपल्याला मुलांच्या अभिरुचीचा कल असलेला काही विचार करायचा नाही.
हम्म.
आपल्याला सरसगट पालकांचं स्वप्न जे आहे की जो अभ्यासक्रम पैसा मिळवून देईल तिकडे आपल्याला मुलाला लोटायचं आहे.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राची जर आपण आकडेवारी आता बघितली तर साधारण चित्र असं दिसतं की 10वीला जितकी मुलं पास होतात त्यातले 52% मुलं विज्ञान शाखेत प्रवेश करतात.
हम्म.
म्हणजे केवळ विज्ञान शाखेत 52% मुलं आणि उरलेले 48% मुलं ही कला आणि वाणिज्य शाखेमध्ये प्रवेश करतात. हे कसलं चित्र आहे, कसल्या अपेक्षा आहेत?
हो.
आणि आता आपण जे चित्र बघितलं की 10वीला 94-95% मुलं जी मार्क मिळवतात ती मुलं 12वीला 52 आणि 53% विज्ञान शाखेत पास होत आहेत.
हम्म.
हे कसलं चित्र आहे की केवळ पालक काहीतरी लादू पाहतायत, पालक स्वतःचं स्वप्न लादू पाहतायत, स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत आणि या अपेक्षेची परिपूर्ती करण्यासाठी पालक ज्या पद्धतीनं मुलांशी वर्तन करतायत त्याचे सारे दुष्परिणाम आपल्या शिक्षणामध्ये दिसत आहेत.
हो. हम्म.
आणि दुसरीकडे एक चित्र असं दिसतंय राज्यामधलं, आपल्याकडे शिक्षण संस्था ज्या आहेत की शिक्षणाची अपेक्षा आहे, शिक्षणाचे उद्दिष्ट आहे की सर्वांगीण विकास झाला पाहिजे, व्यक्तिमत्वाला पैलू पडले पाहिजे आणि आपल्याला माणूस म्हणून घडवता आलं पाहिजे.
हम्म. हम्म.
हा सारा विचारच जवळपास आपल्या शिक्षणातून आता हद्दपार झालाय की काय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. प्रत्येक शाळेचा निकाल 100% लागला पाहिजे आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवणारे विद्यार्थी आमचे जास्त असले पाहिजे, यासाठीचे पॅटर्न आपण निर्माण करतो आहोत आणि हा पॅटर्नच मुलांच्या मुळावर येतो आहे काय अशी शंका याची तरी परिस्थिती आपल्या राज्याच्या दिसते आहे.
हम्म. हम्म. हं. डॉक्टर पानसे, हे पॅटर्न जे बदलत आहेत त्यामागची मानसिकता काय आहे? म्हणजे आपल्याकडे समाजावरती बोट ठेवायचं, शिक्षणाच्या सिस्टीमवर बोट ठेवायचं की नोकरीच्या पॅटर्न्सवरती किंवा नोकरी धंद्या जे काय इन्कम सोर्स आहे त्याच्यावर बोट ठेवायचं?
खरं तर या सगळ्यावर बोट ठेवावं लागणार आहे आत्ता.
बर.
म्हणजे आत्ता तुम्ही जे बुलेटिन वाचत होतात, हा आपला कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी, तर काय भाषा होती आपली?
हं.
कोण राजकारणी कोणाशी कशा भाषेत बोलतंय, हे जरी आपण इतकं गढूळ वातावरण झालंय आपल्या आसपास, की त्या गढूळ वातावरणाचा परिणाम हा त्या फक्त राजकारण्यांवर होणार आहे, आपल्यावर होणार नाहीये का? तर प्रत्येकावर होतोय, प्रत्येक मुलावर होतोय, ॲडल्टवर होतोय. हा सगळा गढूळ जो सगळं वातावरण झालेलं आहे आपलं, भारतातलं असेल, महाराष्ट्रातलं असेल, ह्या वातावरणाचा परिणाम प्रत्येकावर आहे.
हो. हं.
दुसरं म्हणजे मला असं वाटतं, की त्या शिक्षकाचा जर विचार केला, तर इतके-इतके पैसे मी ह्या मुलीच्या डॉक्टर होण्यासाठी एवढे पैसे मी जमवलेत समजा.
हं. हं.
तर त्या पैशाचं मला जर परतफेड नाही झाली, म्हणजे मी हिच्यासाठी सगळं काही करत आलंय, पण हिला कमी मार्क पडले तर काय?
हं.
हे पैशाचं सुद्धा बर्डन जे आहे ते मला त्या शिक्षकावर असलेलं असं वाटतंय. अर्थात हे आहे म्हणून मुलीला मरेपर्यंत मारावं हे अजिबात नाहीये.
हं. हं.
पण त्याच्यावर असे त्या शिक्षकावर असे नेमके कोणकोणते ताण होते?
हुंडा हा पण कदाचित एक भाग असू शकतो याच्यामध्ये, की मुलगी उच्च शिक्षित असेल तर लग्नासाठी हुंडा कमी द्यावा लागेल कदाचित.
अगदी, अगदी नक्की असणार. म्हणजे इतर ताण कोणते होते ॲज अ पर्सन त्या मुख्याध्यापकावर अजून कोणकोणते ताण होते, की त्यामुळे आपल्या जी मुलगी पहिली आली आहे 10वी ला, त्या मुलीसाठी इतकी टोकाची भावना, हे ते त्या माणसावरचे ताण पण बघायला पाहिजेत आपल्याला.
नाही. नाही.
हं.
आणि समाज म्हणून आपण किती रसातळाला जातोय रोजच्या रोज.
हं.
म्हणजे जी भाषा आहे आपली, एकमेकांवर दिले गेलेले जे ताण आहेत ते इतके जास्त आहेत, की माणूस म्हणून जगायचं कसं असा प्रश्न आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना नक्की पडणार आहे.
हं. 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 अरुंधती ताई, तुम्ही आता म्हणालात की काउन्सिलिंग यामध्ये व्हायला पाहिजे.
नाही.
पालकांपर्यंत ह्या काही नवीन कॉन्सेप्ट्स आहेत की मुलांना हे सुद्धा करून बघायला द्यायची संधी दिली पाहिजे, अशी एक जी मानसिकता आहे त्याबद्दल त्यांना ती कॉन्सेप्ट इंट्रोड्यूस होणं एक अनेक ठिकाणी गरजेचं आहे, विशेषतः ग्रामीण भागामध्ये. हे नसतंच त्यांच्या डोक्यात की कदाचित आपल्या मुलाला गाणं आवडत असेल, कदाचित आपल्या मुलाला खेळणं आवडत असेल, क्रिकेट बॅडमिंटन आवडत असेल, कदाचित आपल्या मुलाला लिहायला आवडत असेल.
हो,
तर हे पण पर्याय आहेत पुढे करिअरचे. ह्यासाठी आपली शिक्षणाची सिस्टीम तयार आहे का असं पालक म्हणून वाटतं का तुम्हाला?
एक्झॅक्टली. मला आता असं म्हणजे हेच सांगायचंय की शाळेपासून म्हणजे अगदी सातवी लहान पाचवीत गेल्यानंतर पण पासून जरी तुम्ही सुरू केलं तरी करिअर ऑप्शन्स काय असू शकतात, प्रत्येक करिअरमध्ये स्किल काय असू शकतात. कारण बघा की प्रत्येक स्टेजला मुलाचा इंटरेस्ट हा चेंज होतो. हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत हे पालकांना समजलं पाहिजे. आणि कधी कधी काय आता हे जे उदाहरण आता आपण जी केस डिस्कस करतोय तर मे बी त्या मुलीच्या जन्मापासूनच पालकांनी असं वडिलांनी ठरवलं की माझी मुलगी डॉक्टरच व्हायला पाहिजे.
जर नीटच्या परीक्षेत कमी गुण मिळाले तर तिच्याकडे सिमिलर दुसरं ऑप्शन काय आहे ह्याचा विचार त्यांनी कधी केलाच नाही. त्यामुळे आपल्याकडे बी प्लॅन काय आहे, सी प्लॅन काय आहे, कोणत्या करिअरमध्ये काय सक्सेस असू शकतो, काय आहे आपल्या मुलाची आवड काय आहे, हे सगळं लक्षात घेऊन पालकांनी आपली मानसिकता बनवायला पाहिजे. कारण हे जे उदाहरण आहे ना, हे अगदी I opener आहे सगळ्याच पालकांसाठी. म्हणजे अगदी गावातले पालक, रुरल एरियातले पालक काय किंवा आपल्या शहरातले पालक काय, सगळ्यांनी ह्याचा विचार करायलाच पाहिजे. कारण कधी कधी असं होतंय की आपले ॲस्पिरेशन्स असतात ते आपण आपल्या मुलांमध्ये बघतो आणि मग त्याप्रमाणे सुरुवातीपासून त्यांना ट्रेन करायला लागतो. आता पहिलीपासूनच आपण A+ excellence grade हे का म्हणतो आणि दहावीमध्ये आणि बारावीला आपण मार्कांना प्राधान्य का देतो? कारण इथे पालकांचे जे ॲस्पिरेशन्स असतात त्याच्यासाठी पालक त्यांना पुश करत असतात. म्हणून अगदी गावखेड्यातल्या पालकांना सुद्धा वेगळे वेगळे करिअर ऑप्शन्स काय आहेत, वोकेशनल स्किल्स काय आहेत किंवा कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांचं मूल सक्सेसफुल होऊ शकतं, या सर्वांची जाणीव करून आपल्या एज्युकेशन सिस्टीममधनंच केली पाहिजे.
हो.
जसं तुम्ही मगाशी म्हणालात की हे आम्ही अवेअरनेस प्रोग्राम करतो तर ते खेडेगावात किंवा छोट्या गावातल्या जिल्हा परिषदेतल्या शाळेतल्या मुलांना मिळू शकतं का? तर आपण आपल्या सिस्टीममध्येच जर घातलं तर होऊ शकतं. आता जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जी इम्प्लिमेंट करायचं म्हणतायत तर त्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंटला खूप महत्व दिलेलं आहे.
खरंय.
तर त्याच्यातनं त्याच्या थ्रू पालकांना कळू शकेल की आपल्या मुलाचे इंटरेस्ट काय आहेत, त्यांचे स्किल्स काय आहेत. तर मे बी थोडंसं पुढे गेल्यानंतर सिनॅरिओ चेंज व्हावा ही आमची अपेक्षा आहे.
बर.
पण हे खूप मोठ्या लेवलनी काम करायला पाहिजे आणि हे जोपर्यंत डिपार्टमेंट लेवलला काम होणार नाही तोपर्यंत ते शाळेपर्यंत पोहोचणार नाही.
बर. संदीप सर, याच्यामध्ये असं आहे ना की म्हणजे मी चुकत असेल तर मला थांबवा, पण माझ्या माहितीत परदेशातल्या ह्या ज्या मोठ्या युनिव्हर्सिटीज, हार्वर्ड असतील किंवा अजून इतर मोठ्या युनिव्हर्सिटीज, येल आहेत, तर इथे तुम्हाला त्या युनिव्हर्सिटीमध्ये एखाद्या अभ्यासक्रमाला ॲडमिशन जर मिळवायचं असेल तर तुम्हाला फक्त तुमच्या अभ्यासातले मार्क आवश्यक असतात असं नाही, तर तुम्हाला उत्तम रेकमेंडेशन लागतं, तुम्हाला त्याच्यासोबत I guess एक तुमचा ॲडमिट मला तुम्ही का करून घ्या यासाठीचा एक चांगला निबंध लागतो, तुम्ही एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज काय केलेल्या आहेत, तुम्ही तुमचं जे काही तुम्हाला ज्या विषयात डिग्री घ्यायची त्या व्यतिरिक्त इतर कुठले विषय तुम्ही केलेले आहेत, समाजात तुम्ही कसे वावरलेला आहात, एक्स्ट्रा करिक्युलर काय केलं, ह्या सगळ्याचा पाढा तिथे असणं गरजेचं असतं, तर त्या विद्यार्थ्याला त्या प्रतिष्ठित युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन मिळतं. आपल्याकडे यातली कुठलीही प्रोसेस होताना दिसत नाही. युनिव्हर्सिटी ॲडमिशनच्या वेळेला सायक्लोस्टाईल ॲडमिशन्स आपल्याकडे होत आहेत आणि त्यातून कदाचित हे प्रकार होत आहेत. आता ही वेळ आपल्याला अप्रोच बदलायची आहे असं वाटतं?
तर प्रत्येक मुलाचा एक पोर्टफोलिओ असला पाहिजे. आपण शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये अगदी जेव्हा सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन आलं राज्यामध्ये, आरटीचा कायदा आल्यानंतर, तेव्हा आपण असं म्हटलं होतं की प्रत्येक मुलाचा एक पोर्टफोलिओ विकसित केला गेला पाहिजे, की त्याचं व्यक्तिमत्व कसं विकसित होतंय, त्याच्या अभिरुची कुठल्या दिशेने जात आहेत, तो कशा पद्धतीने सामाजिक विचार करतोय, सामाजिक जीवन तो कसं जगू पाहतोय, म्हणजे या पद्धतीचा जो विचार आहे तो आपण केला पाहिजे असं आपण म्हणतो आहोत. खरं तर आपल्या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेमध्ये अत्यंत आदर्शवादी भूमिका आहे. आपण जीवन म्हणजे विनोबांच्या जीवन शिक्षणाबद्दलचा विचार आपण करतो, गांधींच्या शिक्षणाबद्दलचा आपण विचार करतो, परंतु दुर्दैवानं आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये हे सर्व विषय अंतर्भूत असले तरी हे केवळ थेरॉटिकल मार्कापुरतेच पुढे जात आहेत. त्याबद्दलचा जीवन विचार जो आहे तो आपल्या एकूण शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये प्रतिबिंबित होताना दिसत नाही. त्यामुळे मी पैकीच्या पैकी मार्क मिळवतो, पण मला सामाजिक जीवनामध्ये निर्माण होणारे प्रश्न जे आहेत त्याला निराकरण करता येत नाही. म्हणजे इकडे 96% मार्क मिळवणारा विद्यार्थी छोटीशी समस्या येते आणि आत्महत्या करतो. हे कसलं लक्षण आहे आमच्या? हे आमच्या शिक्षणाचं फेल्युअर आहे की 96% मुलगा आत्महत्या करतो. याचा सरळ अर्थ आहे आम्ही त्याला मार्कासाठी तयार केलाय, जगण्यासाठी आम्ही तयार केलेलं नाहीत. आम्ही सामाजिक जीवनामध्ये त्याला सक्षमपणे उभं राहण्यासाठीचा जो विचार पेरण्याची आवश्यकता आहे तो आम्ही पेरू शकलो नाहीत. सामाजिक प्रश्न असतात, त्या सामाजिक प्रश्नाबद्दल त्याचं चिंतन करण्याची भूमिका नाही. तुम्ही जो विचार भूमिका सांगितली की तो निबंध लिहितो का, आज आमच्या मुलांना निबंध लिहिण्यासाठी जो विचार प्रक्रिया असते, थिंकिंग असावं लागतं, त्याचं जे अवांतर वाचन करावं लागतं ते करू दिलं जात नाही. पालकांचा जो ओढा आहे पहिलीपासून अगदी, म्हणजे मला डॉक्टर बनवायचं आहे माझ्या मुलीला, तर माझा पहिल्यापासून जो ओढा असतो, तुझं फिजिक्स चांगलं असलं पाहिजे, तुझं बायोलॉजी चांगलं असलं पाहिजे, म्हणजे मेडिकल सायन्सला येणारे जे विषय आहे ते पहिलीपासून तयार करणं, याला काय म्हणावं? म्हणजे आमचा मुलगा मूलभूत क्षमता सुद्धा प्राप्त करू शकत नाही, तेच आम्ही स्वप्न त्याच्या लागतो आहोत की तुला इंजिनियर व्हायचंय, तुझं मॅथमॅटिक्स चांगलं असलं पाहिजे, तुला डॉक्टर व्हायचंय, तुझं बायोलॉजी चांगलं असलं पाहिजे. म्हणजे आम्ही त्याला अवतीभोवती डोळे उघडून काही बघावं अशा प्रकारची मानसिकता पेरत नाही आहोत. आणि आता तर आम्ही दुर्दैवानं असं म्हणतो आहोत की आम्ही सर्व पालक, आमचे शिक्षण असलेले पालक महाविद्यालयात सुद्धा मुलं घालायला तयार नाही आहोत. आम्ही सर्व मुलं शिकवणीला घालतो. महाविद्यालयामध्ये जो विकास होत असतो, त्याचा शारीरिक विकास होत असतो, त्याचे व्यक्तिमत्वाचे पैलू पडत असतात, त्या पलीकडे आम्ही आता शिकवणीला मुलं घालतो आणि शिकवणीमध्ये फक्त होका आणि ओका एवढ्याच प्रक्रियेने टप्पा पुढे जात असेल तर मला असं वाटतं ही सारी प्रश्न भविष्यामध्ये अधिक गंभीर होत जाणार आहे. ही केवळ एक घटना आहे असं नव्हे, भविष्यामध्ये आपल्याला अंधार साम्राज्य नष्ट करायचं असेल आणि खरोखर आपल्याला चांगला समाज निर्माण करायचा असेल, आनंदायी समाज निर्माण करायचा असेल, आपलं बघा ना हॅपीनेस इंडेक्स किती कमी होत चाललेला आहे. दिवसेंदिवस आनंदाचं वातावरण आपलं कमी होत चाललंय. कारण आमच्या शिक्षणातून पैकीच्या पैकी हा जो विचार आहे तो इतका दूर होत चाललेला आहे आणि लहान वयापासून दूर होत चाललेला आहे. आमचे पहिली दुसरीचे मुलं सुद्धा तणावाखाली आहे. तुम्ही आता बघा आपल्याकडचे जे मेडिकल रिपोर्ट येत आहेत ते काय सांगतायत, मुलं प्रचंड तणावाखाली आहेत. सर्वाधिक 4% आत्महत्या वाढलेल्या आहे आपल्याकडच्या शालेय शिक्षणाच्या. त्या सर्व आत्महत्या कशाच लक्षण आहे? मला वाटतं आम्ही आता पुनर्विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि शिक्षण याचा अर्थ मार्क नव्हे, तर शिक्षण याचा अर्थ व्यक्तिमत्वाचा समग्र विकास, जीवनासाठी सामोरं जाण्याची क्षमता निर्माण करणं आहे आणि आनंदानं जगण्याची वृत्ती निर्माण करणं हे शिक्षण आहे. याचा विचार आपल्याला आता पेरावा लागणार आहे आणि पालकांनी यासाठी बदलायची गरज आहे. पालक केवळ आपण मी नोकरीला आहे म्हणून माझं पोरगं नोकरीला गेलं पाहिजे, मी आज डेप्युटी कलेक्टर आहे माझं पोरगं कलेक्टर झालं पाहिजे, त्या स्वप्न जे पेरतो होता ते आपण थांबवलं पाहिजे, अन्यथा उद्या सारा समाज आपल्या निराशेच्या छायेत घेऊन जाणार ठरेल.
खरंय. अगदी. डॉक्टर पानसे, आत्ता सर म्हणाले ते अगदी बरोबर आहे की पैकीच्या पैकीच्या शर्यतीमधनं आपण बाहेर पडलं पाहिजे, पण म्हणून गुणविरहित शिक्षण पद्धतीची वकिली कितपत करायची? त्या विद्यार्थ्यांना कळलं तर पाहिजे आपली उडी कुठपर्यंत आहे.
गुणविरहित इथपर्यंत जायची ती तर वेगळीच गोष्ट आहे. पण मला आत्ता जे दिसतंय, की हे अशी शिक्षण व्यवस्था आता सरांनी खूप नीट उदाहरणं दिली सगळी, की त्यांनी पूर्ण चित्र उभं केलं आपल्यासमोर, की खरंच ही परिस्थिती आहे आणि असं आपलं शिक्षण असताना पहिली-दुसरीची मुलं सुद्धा आपल्याकडे तणावाखाली असताना परत हिंदी भाषेचा आग्रह आपल्याकडे चाललेला आहे. मला असं म्हणायचंय, की ही जी काही भाषा लादली जातीये, त्या त्या ते कशाचं काय सॅक्रिफाईस केलंय, तर टाईमटेबलमध्ये जे काही कलेचे तास आहेत, जे काही शारीरिक शिक्षणाचे तास आहेत, ते आपण बहुविध बुद्धिमत्तेबद्दल बोलतोय इथे, की वेगवेगळ्या बुद्धिमत्ता असतात मुलांच्या ब्रेनमध्ये आणि त्याला आपल्याला वाव द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
पण शिक्षण व्यवस्थेमध्ये फक्त भाषाविषयक बुद्धिमत्ता आणि तर्क गणिती बुद्धिमत्ता यांनाच फक्त वाव दिला जातो. वेगवेगळ्या कलांना, निसर्गाला दिला जात नाहीये.
हम्म.
पण इथे आपल्याकडे असं दिसतंय, की त्याच्या तासिका कमी होऊन त्या आता त्या तिसऱ्या विषयाला दिल्या गेल्यात.
हम्म.
म्हणजे जिथे आपल्याला खरं जखमेवर मलमपट्टी करायची गरज आहे, ते सोडून मुलांचे ताणतणाव लक्षात घेऊन तिथे आपल्याला काम करायचं सोडून आपण तिसरीकडे चाललोय.
खरंय. हम्म.
म्हणजे ज्याची अजिबात गरज नाहीये, जे आहेत तो सेटअप कसा सुधारेल? मुलांची मानसिकता कशी सुधारेल? शिक्षकांची मानसिकता अजून बळकट कशी होईल?
हम्म.
त्यांना प्रोत्साहन कसं मिळेल?
हम्म.
त्याच्यामध्ये अजून आपण अवांतर वाचन जसं आहे तसं मुलांच्या इनोव्हेटिव्हनेसला कधी स्थान देणार?
हम्म. बरोबर.
का त्यांना फक्त आहे ते फक्त घोकंपट्टी करायची आणि पुढे जायचं.
अगदी. आणि सायक्लोस्टाईल विद्यार्थी त्याच्यामधनं तयार करायचे, ह्याला काही अर्थ नाहीये.
ह्याच्याकडे
खरं तर आपण अभिमानाने सांगतो की आमचा समाज हा जगातला सगळ्यात तरुण समाज आहे. भारतीय लोकसंख्या ही जगातली सगळ्यात तरुण समाज लोकसंख्या आहे. पण काय त्याचा उपयोग काय आहे जर आपण सायक्लोस्टाईल विद्यार्थी तयार करत राहिलो, त्यांची क्रिएटिव्हिटी, त्यांच्यामधला आनंदाचा इंडेक्स कुठे आहे, हे सगळं काही. आणि याच्यामध्ये आपल्याला फक्त पालकांकडे बोट दाखवून चालणार नाहीये, तर आपल्याला याच्यामध्ये शिक्षण व्यवस्थेच्या मुळापर्यंत जावं लागणार आहे. तिथून बदल खरे होणं गरजेचं आहे, कारण तिथून जर सिस्टीम बदलली नाही तर आपली मानसिकता बदलणार नाही, आणि मानसिकता बदलली नाही तर अपेक्षांचं ओझं हे अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांवर लादलं जाणार आहे. आणि एखाद्या क्षणी ते ज्यावेळेला जीवघेणं होईल त्यावेळेला पुन्हा आपल्याला अशीच चर्चा करायची दुर्दैवाने वेळ येईल. ती वेळ पुन्हा येऊ नये एवढीच आशा. चर्चेसाठी सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथे जमलाय.